उदो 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 उदो.
आम्हा कोलीवाल्यांच्या हाताला धावत आईने एकविरा माऊली तुझ्यामुळे दिसतो.
आम्ही आता पोहोचलो ekvira आईच्या दर्शनाला.
आम्ही आता एकविरेचे मंदिराखाली आहेत. तुम्ही वरती पाहू शकता. भगवा आपला भगवा झेंडा. चला राजू,
आता पहिले खालतीच पाया पडतो, नंतर मग वरती जाऊया.
आता आम्ही चाललेलो आहे पायथ्याशी. पायथ्याशी दर्शन घेऊन वरती जाऊ.
तेव्हा तिथं हे घे, माझी पण घे. चप्पल ठेवण्याचा सोपा मार्ग. मधमाशीचा पोला बघा. चला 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 चला, आपण दुसऱ्या साईडला जाऊ कारले केवच्या. नाही, पटापट पटापट जाऊ का.
ए, यांना चिरुळी बरं.
किती तिकिटात गेलो?
आपण आम्ही बघा ना, दोन तिकिटात
दोन दोन तिकीट,
सगळ्यांना घेऊन आलो.
पाच चार पाच जण आलो.
चार पाच जण आलो एका साथ. चला चला वरती जाऊ.
एक इन शॉर्ट माहिती दिली आहे या केव्सबद्दल. अच्छा, तर आम्ही आत्ताच जस्ट उतरलो खालती आणि थोडा वेळ थांबतो इकडे आणि मग नंतर रूमवर जातो. आणि खालती अजून आम्ही इथं जवळपासच चप्पल पण ठेवल्यात, ते पण घेतो. चला आता मी पोचलो जिथं आम्ही चप्पल ठेवलेली आहेत. आहेत चप्पल आहेत, चप्पल आहेत.
चप्पल घ्या.
गाईस, आम्हाला काय वाटलं माहित आहे का, कोणीतरी चप्पल नेली की काय.
खुफिया खजाना
हा नाना ये
दाखव माझी दे बाबा.
घे रे घे
हे रे इकडं.
घे.
आता आम्ही जातो डायरेक्ट खालती रूमवर आमच्या आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो रूम सर्व. चला बाय. अजून खूप लांब आहे आमची रूम, जर चाललो आता पोचू थोड्या वेळात.
गाईस, आता आम्ही चाललो आमची रूम मध्ये.
तिथं अजून वरती पण थकलो येऊन, आता परत
त्यांना दाखव,
ना अजून डबल एवढा चालत यायचा.
दोन किलोमीटर तरी चाललो अजून.
आम्ही तिकडच्या इकडे आलो. आमचे पाय
ना बघा डोळेंद्र केवढा स्लो चालत येतोय.
इकडनं इकडनं
अजून पुढे वरती
अजून तिकडे तिकडे पार जायला लागले.
अजून थोडं लांब आहे.
पोचलो, फायनली पोचलो, रूमवर पोचलो. ही बघा बस, ही बघा आमची बस, पोचलो.
माझी प्यारी गो प्यारी गो महबूबा, माझी दिलाची माझी दिलरुबा, तुझी मारले बंदी कशाला तुझ्याला, तुझी मारले तमशी दिल जायला लोपिला, संग भरून सांगशील कवा, लाल साडी हिरवा चुरा, माझा दिल दिलाय मी तुला, लगीन झाली सिंदूर तुला, माझं भरून सांगशील कवा.